मी बारामती शहरामध्ये आहे व या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्यालय आहे व या ठिकाणी अस्थिकलश दर्शनासाठी ऑफिसमध्ये आणलेले आहे व सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी काढलेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अशी रांगोळी काढलेली आहे व दादा परत या, महाराष्ट्र पोरका झाला आहे अशी सुंदर अशी रांगोळी काढली आणि घड्याळ या ठिकाणी दिलेलं आहे. व आपल्याबरोबर ताई आहे, ज्या ताईनी रांगोळी काढली. ताई, खूप खूप स्वागत आहे तुझं. दादा गेले, सर्वांनाच अगदी दुःख झालं आहे. महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आज मला तर वाटतं सातवा दिवस ना, तरी पण डोळ्यातील अश्रू थांबत नाही आहे. प्रत्येकाच्या हृदयात दादांनी अगदी स्थान निर्माण केलेलं आहे. महाराष्ट्रावर आहे तर पण बारामतीकरांवर तर खूपच अगदी प्रत्येकाच्याच डोळ्यात अश्रू आहे. काय ताई?
प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने दादांना श्रद्धांजली दिली. कुणी प्रचार थांबवला, 2-3 दिवस दुखवटा पाळला गेला महाराष्ट्रात. संपूर्ण महाराष्ट्रच बंद होता, दुकानं बंद होती. हुरहुर लावून राहिली होती की दादांना माझ्याकडून युनिक स्टाईलनी कशी श्रद्धांजली देता येईल. त्यामुळं 2 दिवस झालं माझ्या मनात होतं की कुठंतरी मला श्रद्धांजली द्यायची दादांना, पण ते राहून गेलं. मग काल मला असं वाटलं की आपण माझ्या कलेतून, मला रांगोळी मी काढते तर माझ्या कलेतून दादांना श्रद्धांजली द्यावी. तर यासाठी मग मी आज दुपारीच इथं रांगोळी काढायला सुरुवात केली. सगळ्यांना खूप आवडली आणि सगळ्यांनी माझं कौतुक केलं. पण मला दुःख ह्याचं वाटते की आज दादा नाही आहेत की माझं कौतुक करायला. नाही तर दादा असते ना तर ते म्हणले असते की पोरगी भारी राव रांगोळी काढती, हे त्यांच्या शैलीत बोलले असते. मला ना असं वाटलं की आजपर्यंत मी दादांसमोर का नाही रांगोळी काढू शकली, हे कुठंतरी एक माझी इच्छा अपूर्ण राहिली.
दादा बोललेले तुझ्या संग कधी?
नाही, म्हणजे मी लांब बघायचे, फोटो वगैरे काढले, पण मी माझी रांगोळी त्यांच्यासमोर कधी काढली नाही. मी ऑर्डर घेते, रांगोळी काढते, पण ते
तुमचं नाव काय व बारामतीच्या?
हो.
नाव?
शुभांगी गालफडे.
किती रांगोळी लागली आणि किती वेळ लागला?
3 तासात.
आणि शिकल्या कुठं तुम्ही ही रांगोळी? खूप छान आहे, खूपच छान, म्हणजे अगदी शब्दच नाही आहे.
मी मनानेच काढायला शिकले आहे, म्हणजे फक्त यूट्यूबला वगैरे बघून शिकले आहे मी. आणि मी ऑर्डर घेते, मग त्याच्या पद्धतीने मी रांगोळी म्हणजे माझ्याकडे होती, हे फक्त मी कुठलंही मानधन घेतलं नाही, हे फक्त माझ्याकडून श्रद्धांजली म्हणून मी ही रांगोळी काढली.
दादा गेले हे ज्यावेळेस समजलं, काय भावना होत्या तुझ्या?
शॉकमध्ये होते की नाही दादा नाहीच, म्हणजे नाही नाही खोटं आहे हे, दादा नसतील किंवा नाही नाही दादा वाचले असतील किंवा दवाखान्यात पळवलं असेल असंच वाटलं होतं. सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते, सगळे रडत होते घरात, म्हणजे पप्पा तर कंटिन्यू रडत होते.
कंटिन्यू म्हणजे त्यांना शुगर आहे, म्हणजे कंटिन्यू रडत होते, त्यांच्या डोळ्यातून पाणी साठलं नाही.
खूपच अवघड झालं.
खूप म्हणजे खूप, म्हणजे आम्ही अजून पण म्हणजे मला रोज स्वप्नात येतात दादा.
हो ना, मी बघितलं एका गावात रोज म्हणजे अगदी स्वप्नात येत आहे लोकांच्या.
रोज स्वप्नात येतात, दचकून उठतो की दुपार परत म्हणजे पहाटेपासून झोपच लागत नाही.
खूप दादांचं काम होतं ना.
खूप काम म्हणजे त्यांची भाषणं अजून पण ऐकतो, त्यांची मिश्किल शैली ही म्हणजे खूप म्हणजे इतकं आवडायचं की मग म्हणजे वाटायचं की नाही दादा गेले नाही, ते आहेत आमच्यात. अजूनही वाटतं की दादांचं काम आम्ही पुढं नेणार. बारामती आमची आहे, माज होता एक, तो हरपला थोडक्यात. एक माज होता आमचा.
दादांचं स्वप्न अजून असंच चालू ठेवणार.
हो, आम्ही ठेवणार. आणि ते गेले नाही, ते आमच्यात आहेत. ते बघतायत ना वरून आम्हाला की आम्ही आम्ही त्यांची पिढी आम्ही आहे ना, तर आम्हीच कुठंतरी त्यांचं पुढं नेण्याचं काम करणार.
दादांनी पण प्रत्येक गोष्टीत बारामतीमध्ये जर बघितलं तर असं कुठलंच काही काही गोष्ट कमी ठेवली नाही. मी ज्यावेळेस दादांचं हे जे अपघात झाला त्या ठिकाणून ज्यावेळेस गाडीवरती येत होतो तर बघत होतो, मोठमोठ्या कंपन्या ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या कंपन्या आल्या, झाडं तर इतके लावलेले आणि रस्ते इतके सुंदर आहे की कामाचा जो प्रकार असतो एक निकृष्ट आणि एक सर्वोत्कृष्ट. निकृष्ट म्हणजे एकदमच आणि सर्वोत्कृष्ट म्हणजे त्याच्यानंतर काहीच नाही.
काही
तर झाडं तर इतके लावलेले आहे. आणि ज्यावेळेस मी एंट्री केली या ठिकाणी नटराज वगैरे काही आहे ना ते, आणि पाट बघितला, मागच्या वेळेस तो व्हिडिओ काढणं माझं झालं नाही.
हां,
पाटाला कमीत कमी 5-10 किलोमीटरपर्यंत पूर्ण प्लास्टर आहे. रात्रीचा तर नजारा, झाडं तर इतकी आणि लाईटिंग तर इतकी छान आहे. मला तेवढं जाणवलं, मला असं वाटतं म्हणजे असं थुंकूशी वाटलं मला, पण तो परिसर बघून मी थुंकलो सुद्धा नाही, इतका सुंदर परिसर केलेला आहे.
बारामतीमधून बाहेर जाऊ वाटत.
व मला त्यावेळेस जाणीव झाली, दादा जरी गेले असतील त्यावेळेस मला स्वतःला खूप, मी सुद्धा दररोज डोळ्यातून आसरू येतात की दादा जरी गेले असतील पण दादानी जे हे जे करून ठेवलंय ते दादा त्याच्यात दिसतोय, बघतोय आपण दादांना.
बघतोय.
आणि बाहेरून कोणताही व्यक्ती आलेत ना, तर त्यांना असं बारामती बघितल्यानंतर असं वाटतं की नाही, मला इथून जायचंच नाही आहे. मग ते बारामतीचं नसलं तरी पण चालेल, ते बाहेर गावून आले ना तर लोक असं वाटतं की बापरे, हे असं ठिकाण आहे की जिथून असं जाऊसच वाटत नाही. एवढे छान दादांनी केले. दादांनी एवढे छान गोष्टी बारामतीमध्ये आणलेत की आम्हाला बाहेर जायची गरजच वाटत नाही आहे.
खरं तर ताई 2 मिनटं, तुम्ही कुठं राहिला आहे आणि दादांच्या जरा आठवणी सांगा थोडं पुढे.
आम्ही
खरं तर तुमच्या डोळ्यातून अश्रू येईन, महाराष्ट्रातली प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू येत आहे. आणि ही जी गेलेली जी ही जी आहे ही भरून न निघणारी आहे. जो महाराष्ट्राचा जे हे जे झालंय हे कधी भरून येणार नाही. खूप महाराष्ट्राने एक मोठा हिरा गमावला आहे. मी बघतोय मुंबईपासून तर बारामती किंवा आमच्या येवल्या सगळीकडं बॅनर लागलेले, ते बॅनर बघून अगदी डोळ्यात अश्रू येतात. खूप मोठं नुकसान दादांचं झालेलं आहे.
खरंच म्हणजे आम्ही सूर्यनगरीत राहतो, कॉलेजच्या शेजारी, आणि आज आमच्या लग्नाचा 28वा वाढदिवस आहे. आम्ही दोघांनी आज दिवसभर बारामतीतले सगळे रस्ते किंवा कॅनलच्या ठिकाणी फिरून दादांच्या आठवणीत दिवस घालवला. आणि ह्या बारामतीचा दादांनी जो स्वर्ग केला आहे ना, कुठल्या झाडाकडं बघितलं, रस्त्याकडं बघितलं, कॅनलच्या ठिकाणी एवढ्या लाईटी, एवढी सोय कुठंच नाही आहे.
विकास केला, खूपच सुंदर आहे.
एवढी सुंदर बारामती केली. आणि ह्या बारामतीच्या म्हणजे राजालाच खरं दृष्ट लागली, म्हणजे त्यांनी आमचा हा राजाच हिरावून नेला देवानी. ह्याचं खरंच खूप वाईट वाटतंय म्हणजे. आणि एवढ्या दुःखातून सुद्धा आम्ही सावरण्याचा सगळेच बारामतीकर प्रयत्न करतात. आणि वहिनींनी आम्हाला म्हणजे ज्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन दादांच्या सारखीच तुम्हाला साथ देऊ असं खरं वहिनींनी खूप मोठं पाऊल उचललं आहे, त्याबद्दल वहिनींचे पण खूप खूप आभार. आणि दादा आमच्यासोबत आहेत आणि असतील असंच समजून आम्ही इथून पुढं म्हणजे बारामतीचं जे त्यांनी विकास केला आहे किंवा बारामती हरित सुंदर ठेवण्यासाठी जे प्रयत्न केलेत, तसंच आम्ही त्यांचा आदर्श घेऊन आम्ही एक बारामतीकर असल्याचं सिद्ध करून दाखवू. म्हणजे आमच्याकडून कुठंही बारामतीतल्या कुठल्या वास्तूची किंवा झाडांची किंवा कचऱ्याची कुठलीही असं म्हणजे ही होणार नाही याची काळजी घेऊ आम्ही.
दादा ज्यावेळेस गेले, साधारण 8-9 किंवा 9:30चा पिरियड असेल, मी गावात दर्शनाला गेलो. त्यावेळेस मला एक व्यक्तीने सांगितलं की, ज्यावेळेस त्या व्यक्तीने सांगितलं त्यावेळेस मला वाटलं हे काय बोलतं हे, मला अगदी म्हणजे असं वेगळंच वाटलं, म्हणजे विश्वासच बसत नव्हता. तुमच्या नेमक्या काय भावना होत्या?
आमच्या भावना म्हणजे आम्हाला ज्यावेळेस आमच्या सगळ्या महिलांचा ग्रुप आहे ना, आम्ही एकामेकींना फोन करून आपले दादा गेले हे खरंच वाटत नव्हतं. नाही, सगळ्या एवढ्या रडत होत्या दिवसभर की दिवसभर सगळ्या रडत होत्या. आम्ही सगळ्या एकत्र होतो आणि एवढ्या जवळून आम्ही दादांशी कधी बोललो नाही, पण असं अजूनपर्यंत असं वाटतं की आपल्याच घरातलं कोणीतरी गेले, म्हणजे एवढं दुःख सगळ्यांना त्या गोष्टीचं झाले. आणि आज आत्तापर्यंत म्हणजे ज्या दिवशी दादांचा हे झालं त्याच्या रात्री झोपताना असं मी स्टेटसला टाकलं होतं की हे झोपत पडलेले एक वाईट स्वप्न ठरावं आणि सकाळी सूर्य उगवायच्या आधी दादांनी आपल्या बारामतीत फिरावं, असं ह्या आशेने झोपलो की दादा हे खरंच ठरलं असं वाटलं. पण दुसऱ्या दिवशी सूर्य उगवला, पण आम्हाला सगळीकडं अंधारच दिसत होता. म्हणजे बारामतीचं असं सर्वस्व हरपून गेल्यासारखंच एक मनाला असं हे झालं. एक तर दुःखद घटना म्हणजे आयुष्यात म्हणजे जेवढं काय आहे आणि जे काय आहे आम्ही बारामतीत ते दादांमुळेच आहे. प्रत्यक्षात आम्ही त्यांना भेटलो नसेल कधी, पण त्यांचा त्या दिवशी रात्री झोपताना जी भीती वाटत होती ना, ती कधीच बारामतीत वाटली नव्हती आजपर्यंत.
चालेल ताई, धन्यवाद.